आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर दर्शन तीर्थयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. मुरबाड ठाणे जिल्ह्यातून मुरबाड तालुका, कल्याण तालुका आणि बदलापूर शहर या तिन्ही चारी तालुक्यातून मोठ्या संख्येने जवळजवळ पासष्ट ते सत्तर हजार महिलांचे त्र्यंबकेश्वर त्र्यंबक राजाच्या दर्शनाचा लाभ घेतला आहे. यावेळी आमदार किसन कथोरे यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
श्रावण महिन्याचा महत्त्वाचा महिना हा आमच्या हिंदू धर्मामध्ये आपल्या सगळ्यांना पवित्र त्र्यंबकला यावं, आमच्या भगिनींना व्हावं यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वच कार्यकर्त्यांनी पूर्ण महिनाभर त्र्यंबक यात्रा सुरू होती. त्याला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. किमान साडेचार या ठिकाणी येतात, दर्शन घेतात, व्यवस्थितपणे जेवण वगैरे करून परत रात्री प्रवास परत होतो. असा पूर्ण महिनाभर आजचा हा शेवटचा दिवस आहे. आज आमचा या पूर्ण महिनाभर किमान चौसष्ट पासष्ट हजाराच्या पेक्षा अधिक महिला, कार्यकर्ते नाही, कार्यकर्त्यांचा प्रश्न आम्ही सांगितलेलाच नव्हता, फक्त आम्ही कार्यकर्त्यांना व्यवस्थेसाठी आलेले आहे. सर्वच महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि ऐंशी नव्वद बस डेली धावत होत्या, एकही कुठेही गालबोट न लागता. म्हणजे मला त्र्यंबकच्या सर्वच नागरिकांचं आणि ट्रस्टींचे आभार मानले पाहिजेत, पोलीस खात्याचे आभार मानले पाहिजेत. महिनाभर त्यांना आमच्यामुळं त्रास झाला. जवळजवळ पाच हजार महिला जर इथे येत असतील तर त्या टायमाला निश्चितपणे मंदिरात खूप गर्दी होत होती, पण शांततेच्या मार्गाने आमच्या सगळ्यांना दर्शन दिलं, त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. चांगला उपक्रम झाला, चांगल्या प्रकारचा महिलांना समाधान मिळालं, हेच माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आमदार किसन कथोरे, मुरबाड.
मुरबाड तालुक्यात असा हा उपक्रम राबवण्यात आला. आमदार किसन कथोरे साहेबांच्या माध्यमातून हा उपक्रम खूपच महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय एक त्र्यंबकेश्वराची यात्रा ही खूपच अशी वाखाणण्याजोगी साहेब केलेली आहे आणि भरघोस प प्रतिसाद या माध्यमातून महिलांचा इथे मिळालेला आहे. जवळपास पासष्ट हजार महिला या निमित्ताने त्र्यंबकेश्वराला दर्शनासाठी इथं आलेले आहेत आणि खूपच असा हा भावनिक विषय होता आणि तो आमदार साहेबांच्या माध्यमातून पार पडलेला आहे आणि या माध्यमातून आम्ही सर्वच कार्यकर्ते या प्रसंगी आम्ही इथं उपस्थित राहिलो आणि खूपच असा हा भावनिक विषय असल्यामुळे सर्वच नागरिक इथे उपस्थित आहेत आणि आम्ही सर्वांचेच इथे आम्ही आभार मानतो, प्रशासनाचे आभार मानतो, तसेच या ट्रस्टीचे असतील त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण पाहत आहात की मुरबाड आमच्या ठाणे जिल्ह्यातून मुरबाड तालुका, अंबरनाथ तालुका, कल्याण तालुका आणि बदलापूर शहर या तिन्ही चारी तालुक्यातून मोठ्या संख्येने जवळजवळ पासष्ट ते सत्तर हजार महिलांचं त्र्यंबकेश्वराचं दर्शन केवळ आमदारांच्याच कृपेमुळं की त्यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. आज आपण पाहत आहेत की इथे ल म्हणजे अठरा वर्षापासून तर आबालवृद्धा सर्व महिला भगिनी की ज्यांना आत्तापर्यंत त्र्यंबकचं दर्शन कधीच झालं नाही, परंतु केवळ आमदार साहेबांच्या संकल्पनेतून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या कृपेमुळं आज मुरबाड, अंबरनाथ नव्याने तर ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील महिलांना आज या त्र्यंबकेश्वरचं दर्शन करतं. खरोखर आमच्या मुरबाडकरांच्या वतीने, ठाणे जिल्ह्यांच्या वतीने खरोखर आमदार साहेबांचं मानावं तितकं किंवा आमच्या समस्त महिला भगिनींतर्फे मानावं हे कमीच आहे आणि आमदार साहेबांमुळेच होऊ शकतं आहे. हे फक्त आमदार किसन कथोरे साहेबच करू शकतात. हे या सर्व आयोजनातून मला दिसून आलेलंच आहे आणि सर्व त्र्यंबकेश्वरांना सुद्धा याची जाणीव झालेली आहे. धन्यवाद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.